मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो हप्ता दिला जातो प्रतिमाह पंधराशे रुपयेचा हप्ता, हा हप्ता प्राप्त करण्यासाठी तुम्हाला ई के वाय सीची प्रक्रिया आहे, ई के वाय सी प्रोसेस ही करावी लागणार आहे. पाहू शकता तुम्ही जर अधिकृत जी वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेसाठीची लॉग इन प्रोसेसवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता होम पेजवरच ही माहिती दर्शवली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करायचा ऑप्शन हा लिहिला आहे. मात्र कशा पद्धतीने ई के वाय सी करायची आहे, त्याचबरोबर ही के वाय सी करणं कंपल्सरी अनिवार्य आहे किंवा नाही या संदर्भात जी अधिकृत माहिती आहे ही शासनामार्फत अद्यापसुद्धा प्राप्त झालेली नाही आहे. तर पाहू शकता ही जी अधिकृत वेबसाईट तुम्ही ओपन केलीत, अधिकृत जे लिंक आहे ओपन केल्यानंतर या पद्धतीने जर आपण अपडेट पाहिली तर पाहू शकता ज्या महिला आणि बाल विकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवर ज्या पद्धतीने जे हप्ता आहे प्रत्येक महिन्याचा कोणत्या दिवशी येणार आहे या संदर्भातली माहिती दिली जाते. पाहू शकता जुलै महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधनाच्या अगोदरच्या दिवशी वितरित होणार आहे या संदर्भात सुद्धा त्यांनी अपडेट दिली होती. तर ई के वाय सीची प्रक्रिया आहे ही कशा पद्धतीने करायची आहे किंवा कशी केली जाईल या संदर्भात सुद्धा अपडेट जी आहे ही या ट्विटर हँडलवर दिली जाऊ शकते. त्याचबरोबर शासनामार्फत अधिकृत जे परिपत्रक आहे की ई के वाय सी करावी लागणार आहे आणि ती कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भात सुद्धा अपडेट हे दिली जाऊ शकते. पाहू शकता सध्या तरी जे अपडेट प्राप्त झाले याच्यामध्ये अधिकृत जे वेबसाईट आहे या अधिकृतच्या वेबसाईटवर येथे लिंक जे आहे ओपन होत आहे ई के वाय सी करण्यासाठी येथे क्लिक करून ई के वाय सी करू शकता. मात्र असं सांगण्यात आलेलं नाही आहे की के वाय सी जी आहे ही करणं कंपल्सरी आहे किंवा नाही. तर या संदर्भात शासनामार्फत लवकरच एक ते दोन दिवसामध्ये अधिकृत जे परिपत्रक आहे हे परिपत्रक जारी केले जाईल की तुम्हाला ई के वाय सी करणं कंपल्सरी आहे आणि कशा पद्धतीने प्रत्येक लाभार्थी जो आहे महिला लाभार्थी यांना कशा पद्धतीने ई के वाय सी करायची आहे, आधार प्रोसेसनी आहे, आधार ओ टी पीनी आहे किंवा कोणता वेगळी पद्धत आहे या संदर्भात माहिती उपलब्ध होईल. सध्या तुम्ही पाहू शकता या वेबसाईटच्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतरनं पुढे जी प्रोसेस आहे यामध्ये ब्लँक पेज ओपन होत आहे. याचाच अर्थ असा आहे की ही प्रक्रिया म्हणजे त्यांच्याकडून ही जी प्रोसेस आहे ही सुरू करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे, प्रगतीत आहे आणि लवकरच ई के वाय सीसाठीचा जो ऑप्शन आहे अधिकृत वेबसाईटवर ओपन होईल आणि अधिकृत वेबसाईटद्वारे सगळे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना त्यांची ई के वाय सी प्रोसेस जी आहे ही करावी लागेल. एक ते दोन दिवसातच ही ई के वाय सी प्रक्रिया सुरू होऊ शकते. आता ही अनिवार्य आहे किंवा नाही किंवा कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भात शासनाकडून परिपत्रक जे आहे अधिकृत परिपत्रक येणं अपेक्षित आहे. सध्या फक्त अधिकृत जे संकेतस्थळ आहे वेबसाईट तो मी ओपन केल्यानंतर या ठिकाणी अशी ई के वाय सीसाठीचा ऑप्शन जो आहे हा ओपन होत आहे, म्हणजे ई के वाय सी लवकरच करावी लागणार आहे. आता ई के वाय सी कशा पद्धतीने करायची आहे, आधार ओ टी पी किंवा इतर कोणती पद्धत आहे या संदर्भात लवकरच आपल्याला अपडेट प्राप्त होईल. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ई के वाय सी प्रोसेस कशी करायची आहे या संदर्भातली जी अपडेट आहे लवकर प्राप्त होणार आहे. आणि ही महत्त्वाची अपडेट कशा पद्धतीने करायची हे प्रोसेस पाहण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.